टी फक्त साठ रुपयाला. हे बघा, दीडशे रुपयाला फक्त येणार.
दीडशे रुपये. वाव.
हा दोनशे रुपयाला आहे. दोन्ही साईडला असं पैठण रुपयाला फक्त, फक्त चारशे पन्नास रुपये, फक्त एकशे चाळीस रुपयाला, तीनशे पन्नास रुपये.
तीनशे रुपये. ओके
पैठणी काठमध्ये सोवळा उपरणं हे फक्त पाचशे पन्नास रुपयाला आहे. तर हे सेमी सिल्क आहे, तर आपण स्टिच पण करून देऊ याची.
ओके. शॉपचं लोकेशन समजून घेऊया. आपण आहोत रविवार पेठ पुणे, रांका ज्वेलर्सच्या अगदी मागे. आणि इथे आहे बघा हीर ब्युटी सेंटर. हीर ब्युटी सेंटरच्या शेजारी जो जिना आहे त्या जिन्याने आपल्याला पहिल्या मजल्यावर जायचं आहे शामसुंदर मुंदडा यांच्या शॉपवर. नमस्कार, आरती स्पेशल चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. येणाऱ्या गौरी गणपतीसाठी आज स्पेशल व्हिडिओ असणार आहे आणि हा सेव्ह करा. तुम्ही व्यवसाय करत असाल किंवा किरकोळ खरेदी करायची असेल तर तुम्हाला आपल्या शॉपला भेट द्यायची आहे, कारण की किरकोळ खरेदी सुद्धा होलसेल भावात. आपल्या इथं अशा प्रकारे sovli आहेत, कॉटन sovli फक्त आणि फक्त तीनशे रुपयापासून. आणि तुम्हाला अशा प्रकारची जी बाहेर मार्केटमध्ये उपरणी उपलब्ध आहेत ही फक्त साठ रुपयापासून आपल्या इथं चालू होतात.
हा केरळा लुंगी आहे, गोल्डन बॉर्डर येणार याला असा लुंगीमध्ये.
हम्म.
स्टार्टिंग रेंजपासून दाखवतोय. हे बघा, हे लुंगी आहे, याच्यामध्ये तुम्हाला मग व्हरायटी वेगवेगळे येतील.
वाव.
सिम स्टार्टिंग एकशे साठ रुपये.
स्टार्टिंग काय असते यामध्ये?
लुंगीमध्ये कलर बॉर्डर जरी हवे असेल की याच्यात तुम्हाला मरून काठ आहे, मरूनच्या ठिकाणी गोल्डन, पिवळा, हिरवा, केसरी असे बॉर्डरचे पण तुम्हाला कलर कॉम्बिनेशन मिळू शकेल व्हाईटमध्ये.
हम्म. ओके.
हे म्हणजे कॉटन येईल आणि रेंज पण खूप छान आहे, दोनशे पंचवीस रुपये फक्त.
ओ ओके.
चालतं केसरी लुंगीमध्ये फक्त एकशे चाळीस रुपयाला.
आणि किती मीटर असते ती?
दोन मीटर असते मॅडम.
दोन मीटर.
हे बघा, दोन मीटर इथे लिहिलेलं पण आहे.
ओके. सुती आहे आणि
हो, सुती आहे, दोन मीटर. हे बघा, सुरुवात रेंज आहे तीनशे पन्नास रुपये.
सोवळं आणि उपरणं दोन्हीचं सेट आहे.
सोवळा आणि उपरणं, हो दोन्ही सेट येणार. प्रत्येक याच्यात असं सेट येणार.
आणि याला छोटे गोल्डन काठ सुद्धा दिलेले आहेत.
हे ही कलर रेंज राहणार आहे बघा, मॅजेंटा, ऑरेंज, मरून, राणी, जांभळा, फ्लोरोसन, चिंतामणी, अजून एक कलर मिळतील.
यामध्ये कलर रेंज आणि अजूनही कलर आहेत, पण एवढे सगळे बघा दादांच्या मागच्या बाजूला आहेत, सगळे काढणं शक्य नाहीये.
हम्म.
आपण
म्हणून आपण एक सात ते आठ कलर दाखवतो आता.
हम्म.
हे साऊथ इंडियन सोवळा उपरणं, जे म्हणजे आपल्याला बालाजीला म्हणा किंवा इथं पूजेला वगैरे थोडंसं वेगळा स्टाईल पाहिजे असेल.
ओके. हम्म हम्म.
हे बघा, प्रत्येकाची बॉर्डर स्टाईल वेगळं येणार आणि कलर कॉम्बिनेशन वेगवेगळं राहणार. याच्यात बॉर्डर व्हेरिएशन राहणार.
आणि नऊ बाय पाच असं काय लिहिलंय त्याच्यावर?
हे म्हणजे साडेचार मीटर धोतर असते, अडीच मीटर उपरणं असतं याच्यामध्ये.
ओके ओके.
नऊ बाय पाच ते लिहिलेलं असते.
ह्याच्यावर बघा तुम्हाला पूर्ण जरीचं पण काम आहे, पॅटर्न वेगवेगळे आहेत,
हां, व्हाईट कलर राहणार, फक्त बॉर्डर व्हेरिएशन होणार तुम्हाला याच्यात.
कलर बदलत जाणार आहे.
याच्यात पण कसं आहे, आपल्याला साडेपाचशे पासून ते पुढे रेंज राहणार आहे.
ओके.
हे बघा, तर हा सहाशे साठ रुपयाचा व्हरायटी आहे.
हे सहाशे साठचे आहेत.
हो, तर हा सहाशे पन्नास रुपयाचा व्हरायटी आहे. यात पण तुम्हाला बॉर्डर व्हेरिएशन राहणार.
ओके.
असे हे बघा, या पद्धतीचे बॉर्डर वगैरे वेगवेगळे.
ओके, याचे काय रेट येतात?
सहाशे पन्नास रुपये.
ओके. हे पैठणी काठाचे.
आणि हे बघा, हे प्युअर गंगा जमुनामध्ये मसराईज कॉटन धोती येणार.
हम्म. आणि काय रेंज येते?
हे बसते सातशे दहा रुपयाला.
अच्छा.
आणि एक केरळामध्ये, ह्याच्यात पण तुम्हाला बॉर्डर लहान मोठी उपरणं सवळा.
अच्छा. हां. हम्म, हम्म.
हे पाचशे पंचवीस पासून ते साडेसातशे पर्यंत याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी राहणार आहे.
यामध्ये काय फक्त मीटर वाढत वाढलेले आहेत ना तर?
नाही नाही, मीटर वाढत नाही आहे, फक्त हे जे काठ आहे लहान मोठी त्याच्यापेक्षा मोठी असे तीन चार प्रकारचे साईज असणार.
मग? हां. ओके. हां.
आणि हे आपला वारकरी उप धोतर, नागपुरी धोतर म्हणतात त्याला.
अच्छा. ओ हां.
याच्यात धोतर आणि उपरणं दोन्ही मिळतात. तर हा धोतर दाखवतोय, याच्यात सेम तुम्हाला उपरणं पण मिळून जाईल.
हां. हम्म. आणि कितीपर्यंत येतं ते वारकरी?
कुठला?
हे चार मीटरवर लिहिलेलं आहे त्याच्यावर.
हे चारशे रुपयाला धोतर आहे. हो, मी लिहिलेलं.
हम्म, हम्म. क्वालिटी आपल्या इथं बेस्ट आहे. आपलं वर्षोनवर्ष आपण या बिझनेसमध्ये आहोत, त्यामुळे तुम्हाला जो माल मिळणार आहे तो उत्कृष्ट दर्जाचा आणि एकदम स्वस्त आणि मस्त मिळणार आहे.
आता हे बघा, हे बालाजीचं धोतर उपरणं, म्हणजे तिरुपतीला जे चालतात ते साऊथला.
ओके. हम्म, हम्म.
याच्यामध्ये तुम्हाला फिगर बॉर्डर वगैरे वेगवेगळे येतील पॅटर्न.
ओके. हे कितीला?
आता मोर मोर वगैरे आहेत त्या ठिकाणी हत्ती, मग बदक असे वेगवेगळे डिझाईन असतात.
ओके.
हे तुम्हाला बसते अकराशे रुपयाला.
अकराशेला.
हे सेमी सिल्क धोतर उपरणं, काठ ब्रॉड येईल, खूप छान पॅटर्न आहे.
ओके. हम्म, हम्म.
हे तुम्हाला हे नॉन स्टिच आहे, जर तुम्हाला स्टिचिंग करून हवे असेल तर स्टिच पण करून देतो आपण साईज मापा मापाप्रमाणे.
ओके. हम्म.
हे फक्त राहील आठशे पन्नास रुपयाला बघा.
आठशे पन्नासला.
हो,
वाव, क्वालिटी एकदम बेस्ट आहे. मी तुम्हाला थोडंसं झूम दाखवते, म्हणजे असं वाटेल की तुम्ही प्युअर सिल्क हातात धरलंय का काय.
बेस्ट म्हणजे बेस्ट एकदम. हो, खूप म्हणजे लाईट आणि लाईट वेट आहे.
खूप छान.
तुम्हाला कलर सिलेक्टेडच राहणार, रेड, मेजंटा, ऑरेंज, राणी असे कलर आहेत.
ओके. अच्छा.
काढू काय? हे साऊथ इंडियनमध्ये पैठणी काठमध्ये सवळा उपरणं, खूप छान पॅटर्न आहे बघा हे.
ओके.
याच्यामध्ये आपल्याकडे स्टिचिंग आणि नॉन स्टिच दोन्ही आहे. आता हा नॉन स्टिच आहे, हे फक्त पाचशे पन्नास रुपयाला आहे.
ओके. हो.
खूप छान हे बघा पॅटर्न. आणि याच्यात कलर पण व्हेरिएशन राहणार आहे. हे बघा, राणी कलर, आंबा कलर,
आणि हे जे पॅटर्न आहे ना, हे एकदम क्वालिटी बेस्ट आहे या सुताची.
सॉफ्ट आहे.
कलर रेंज बघा तुमच्या समोर आहे.
हे बघा, हे रेड आहे, ऑरेंजिश रेड आहे आणि हा आंबा गोल्ड आहे.
सगळी लाईनीने ठेवा.
परत तुम्हाला हे बघा प्युअर रेड आणि लेमन येल्लो.
कलर रेंज भरपूर आहे, आपण काही ठराविकच दाखवतो पण
सात ते आठ कलर राहणार आहे. खूप छान कलर रेंज आहे. आणि त्यात बघा तुम्हाला असं फिगरमध्ये काही वेगळा पाहिजे असेल.
हो, काहींना पैठणी काठ वगैरे आवडतात.
हो, आता बघा हे आपलं दगडूशेठच्या अंगावरती नेहमी आपल्याला बघायला मिळते असे हे सेम.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि हे आपण आता ऑफरमध्ये काढले फक्त पाचशे पन्नास रुपयाला.
पाचशे पन्नास रुपयाला फक्त.
हो, पाचशे पन्नास रुपयाला. यात पण कलर रेंज खूप छान आहे बघा.
यामध्ये
फिगर बॉर्डर मोरमध्ये बनारसी सवळा उपरणं खूप छान पॅटर्न आहे, फक्त पाचशे पन्नास रुपयाला. आणि ही कलर रेंज राहणार आहे बघा, ऑरेंज, ग्रीन, क्रीम, जांभळा, ऑफ व्हाईट, मेजंटा.
वाव.
उपरणामध्ये सेमी सिल्क म्हणजे दिसणाऱ्या प्युअर सारखा लुकमध्ये, प्युअर सारखा लुकमध्ये दिसणारे हे सेमी सिल्क आहे, जे म्हणजे रिटेलला दोन हजार बावीसशेला जे विकलं जातं आहे, हे आज आपण फक्त हजार रुपयाला ऑफरमध्ये काढले.
हम्म. ओके.
खास म्हणजे गणपती ऑफर.
ऑफरमध्ये काढले याचा अर्थ असा नाही आपण होलसेलर आहोत आणि खास येणाऱ्या फेस्टिवलसाठी आपण रिटेल खरेदी करणाऱ्यांना सुद्धा होलसेल प्राइसमध्ये ही व्हरायटी अवेलेबल करून देतो.
हो, होलसेल भावामध्ये
आपले इथं भरपूर प्रमाणात दुकानदार पुण्यात, पुण्याच्या बाहेर खरेदी करतात आणि विक्रीसाठी आपल्या इथून माल खरेदी करून घेऊन जातात.
खूप छान व्हरायटी आहे बघा.
तर तुम्ही किरकोळ खरेदी पण करू शकणार आहे किंवा तुमचा बिझनेस असेल, तुमचं दुकान असेल तरी सुद्धा तुम्ही आपल्या इथून अशा प्रकारची खरेदी करू शकणार आहात. यामध्ये साधारण कलर रेंज किती येतात?
कलर रेंज आहे बघा, हे कलर रेंज आहे मॅडम. जे सिल्क म्हणजे रे रेग्युलर चालतात त्या हिशोबाने कलर रेंज, जांभळा, रेड, मेजंटा, क्रीम, पिवळा असे कलर, हां ऑरेंज असे कलर असतात.
ओके ओके. जो ट्रेंडिंग मध्ये येतात ते कलर आहेत. आणि रेंज काय म्हणाला?
रेंज फक्त हजार रुपये.
हजार.
आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला नेसता येत नसेल तर आपण स्टिच पण करून देऊ याची
ओके, मापावर तुमच्या.
मापावरती. हा रेडीमेड
आता खूप जणांना प्रॉब्लेम असतो की बाबा सोळं नेसायला वेळ नाहीये किंवा नेसता येत नाही, तर कॉटनमध्ये
की नेसायला वेळ नाही म्हणण्यापेक्षा नेसता येत नाही, मग त्यांच्या हिशोबाने कॉटनमध्ये नाही, सिल्क कॉटन सगळे आहे. आता हा कॉटनमध्ये आपण स्टिच, हो प्युअर कॉटन आहे, स्टिचिंगमध्ये आहे, तीनशे रुपयाला फक्त.
प्युअर कॉटन आहे ना हे? हां, तीनशे रुपयाला आहे बघा.
हो, ह्याच्यात एवढंच की ह्याच्यात उपरणं येत नाही, फक्त धोतर येणार आहे.
घेरा वगैरे व्यवस्थित आहे. ओके, बॅक साईड बघू याला.
बॅकला आणि फ्रंटला सेमच राहणार आहे बघा.
वाव, हे बघा, हे अशा पद्धतीने दिसणार आहे. रेंज काय म्हणाला याची?
फक्त तीनशे रुपये.
फक्त तीनशे रुपये.
हो, उपरणं येत नाही.
याला उपरणं येत नाही एवढं लक्षात घ्या. कलर रेंज तुमच्या समोर आहे.
उपरणं तुम्ही कुठलीच राहणार म्हणजे साडेपाच फूटपर्यंत माणूस जर असेल त्याला बसेल अशी व्हरायटी आहे फ्री साईजमध्ये.
ओके, फ्री साईजमध्ये.
हां, याला विथ उपरणं राहणार फक्त चारशे पन्नास रुपयाला.
कमरेला इलॅस्टिक दिलेलं आहे, नाडी पण आहे आणि ही बॅक साईड आहे बघा.
इलॅस्टिक विथ नाडी दिलेलं आहे. हे बघा दाखवतो, हा उपरणा आणि हा धोतर, चारशे पन्नास रुपये.
बॅक साईड पण दाखवा दादा. कितीला बसणार आणि हे आपले तर फक्त चारशे पन्नास रुपये.
हे बघा
मार्केटमध्ये काय रेंजने विकतात दादा?
बॅक आणि हे फ्रंट.
चुन्या वगैरे
मार्केटमध्ये बघा तुम्हाला सहाशे साडेसहाशे पर्यंत याची रेंज जाते.
तर तुम्ही
आपला होलसेलमध्ये तुम्हाला ऑफर आहे आता. हे बघा, हे कलर रेंज आहे.
आणि कलर या व्यतिरिक्तही कलर आहेत. तुम्हाला वेगवेगळे काठ हवे असतील तर काठही वेगवेगळे आहेत.
हो, काठ पण तुम्हाला हे बघा या प्रकारचे वेगळे आहे, हा वेगळा आहे, ह्याच्यात अजून वेगळे काठ आहेत.
स्टार्टिंग याची रेंज पण बदलत असेल ना, जसे काठ बदलतील तसे.
हो, व्हरायटी बदलले की रेंज राहणार आहे.
तर आपण आता ह्या काठाची डिझाईन घेतलेली आहे.
हे चारशे पन्नास वाले आहे सगळे.
हे हे सगळे चारशे पन्नासचे आहेत का?
हो, याला असं पूर्ण आहे बघा, रॉ सिल्कवरती लेस लावून शिवलेलं आहे.
ओके, ओ
हाही सेम रेंज राहणार आहे चारशे पन्नास रुपयाला.
चारशे पन्नास.
हो, त्यालाही वीत उपरणं येणार.
आणि याला उपरणं सुद्धा आहे मॅचिंग, आणि चांगलं मोठं उपरणं आहे.
हे बघा, असं या पद्धतीचं उपरणं असणार त्याला.
आपल्याकडे जे उपरणं असतं ते एकदम व्यवस्थित आहे.
ते जे अंगावरती जेवढं लागतं तेवढं उपरणं पन्नास रुपये.
बघा चारशे पन्नास. यामध्ये कलर रेंज मी आता दाखवले, पण यावरूनही जास्त आहे ना.
हे बघा, ही कलर रेंज आहे. हो हो, असू दे.
हम्म
ज्यांची हाईट जास्त आहे मग त्यांना आपण काय करू, असे फॅब्रिकमध्ये त्यांना सवळा उपरणं बनवून देऊ.
हम्म हम्म ओके, तर तुमच्या मापामध्ये म्हणजे एक्स्ट्रा साईजच्या लोकांसाठी.
हा, हे म्हणजे असे घेऊन, हो मापामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला पण कलर, आता जे मी कलर रेंज दाखवले त्या कलर रेंज याच्यात पण मिळणार आहे. हे फॅब्रिकमध्ये पण यात तुम्हाला आपण असं बनवून देऊ.
ओके,
आणि याला खासियत म्हणजे बुट्टी येणार.
तुम्हाला जसं हवं तसं. ओके,
हा, आणि त्याला
तुम्हाला जसं हवं तसं घेरदार, जसं हवं तसं उपलब्ध राहणार आहे.
हो हो, आणि याची उपकरणं बनवून देऊ आपण याची.
ओके, आपण स्टिच करून हवं असेल तर कसं घेतो?
स्टिचिंगचा बघा, स्टिचिंग चार्जेस जे आहे अडीचशे ते तीनशे पर्यंत स्टिचिंग चार्जेस राहणार एक्स्ट्रा.
एक्स्ट्रा, आणि कापडाचे वेगळे,
हो, साडेपाचशे रुपये ह्याचा. गळ्यात घालायला एक पट्टी.
किंवा गौराईला खूप जण वापरतात, गौराईला पण आहेत.
हो, गौऱ्यांना पण चालतंय की एका साईडला असे पट्टी देतात, म्हणजे शेला जसा देतात तसे गौरांनाही चालेल आणि गणपतीला चालेल आणि स्वामींना पण चालतंय.
ओके,
त्या हिशोबाने आता हे आपण पट्टी फक्त साठ रुपयाला. Pink colour, maroon colour, dark राणी, जांभळा, ऑरेंज,
यामध्ये टोटल किती कलर येतात?
पाच ते सहा कलर असतात. जे म्हणजे देव शेलामध्ये दीडशे रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके, दीडशे रुपयापासून शेला.
दीडशे रुपयापासून दोन मीटरचा असतो.
आणि दोन मीटरचा पन्ना चांगला मोठा आहे.
ह्याच्यात पण व्हरायटी वेगवेगळं राहणार आहे. हे बघा, हे आता समजा आता आता आलंय गौ गणपती गौरी, त्याच्या हिशोबाने पण आहे.
बरोबर,
म्हणजे आपण गौरीला सजवायचं असेल तर शेला पण घेऊ शकतो.
खूप छान आहे. आणि
गणपतीला थोडंसं गळ्यात टाकायला, हे बघा दीडशे रुपयाला फक्त, दीडशे रुपये.
दीडशे रुपयापासून क्वालिटी बघा एकदम छान आहे.
क्वालिटी पण आहे.
तुम्ही
त्यातलाही बघा हा थोडासा वेगळा लुक आहे. दोन्ही साईडला असा गोंडा आणि पदर येणार.
वाव, दोनशे रुपयाला,
हा दोनशे रुपयाला आहे. हो, याच्यात पण कलर वगैरे भरपूर राहणार. त्यातला हा थोडी चांगली क्वालिटी अजून अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
हो, त्यातली ही बघा, ही एक वेगळी क्वालिटी तीनशे रुपयाला आहे.
वा,
हे बघा, हा तीनशे रुपये टिश्यू शेला म्हणतात त्याला.
ओके
आणि हे बघा, हे बनारसी बुट्टीमध्ये, त्यालाही दोन्ही साईडला असं पदर आणि याची लेंथ राहणार अडीच मीटर, चारशे रुपयाला.
ओके, चारशे रुपयाला आहे.
हो, खूप छान आहे
त्याचे गोंडे बघा किती गोड आहेत दादा.
गोंडे पण छान आहे आणि दोन्ही साईडला असं त्याला पदर दिलेला आहे. जसं आपण साडीला पल्लू असते त्याला हे शेल्याला पल्लू आहे बघा.
हम्म हम्म सुंदर
हे पहा.
सुंदर दिसतो पीस हा बघा, पूर्ण जरी भरजरी आहे.
याच्यातही तुम्हाला कलर वगैरे सगळे मिळतील.
ओके, तुमच्या घरी लग्न वगैरे ठरलं असेल तर नवरीला सुद्धा शेअर करा हा व्हिडिओ, जेणेकरून त्यांना नक्की स्वस्त आणि मस्त शेले आपल्या इथून मिळणार आहेत.
तरी चालतात पण.
कारण आपणच स्वतः मोठमोठ्या दुकानदारांना होलसेलमध्ये हे सेल शेले देतो, तर तुम्हाला इथं किरकोळ खरेदी सुद्धा करता येणार आहे आणि विक्रीसाठी पण घेऊ शकता.
हे बघा, हे बनारसी शेलामध्ये पैठणी, पैठणी बनारसी शेला, खूप छान पॅटर्न आहे बघा.
वाव, हे बघा पैठणी पल्लू. वाव,
हे
आणि याला टेसल्स तर पण केलेले आहेत.
टेसल्स असणारच कंपल्सरी शेलेला. ह्याच्यात बघा दोन्ही साईडला असं पैठणीचा पदर दिलेला आहे.
हा कितीचा आहे? बरोबर, बुट्टे आहेत आणि
हे बघा दोन्ही साईडला, आणि याची लेंथ पण अडीच मीटर राहणार.
मोठी एकदम.
हो, याच्यात माझ्याकडे दोन व्हरायटी आहे, एक पाचशे रुपये, एक साडेचारशे रुपये.
ओके,
आता हा जो दाखवतो ह्या पाचशे रुपयाचा आहे आणि यातला हा घेतला तर साडेचारशे रुपयाचा आहे.
ओ साडेचारशे वाला पण छान आहे, फक्त इथं मीनाकारी काम आहे आणि पैठणी पल्लू दिलाय, याला तसं नाहीये, बस क्वालिटी बेस्ट आहे.
हो बरं, तेवढंच फरक असणार. हे पहा, क्वालिटी लेंथ सगळे सेम राहणार.
सुंदर.
कुठला आहे सहाशे रुपयाला.
सहाशे रुपये. यामध्ये डिझाईन्स व्हेरिएशन आहे, कलर व्हेरिएशन्स आहेत.
याच्यात काय फक्त काठ वगैरे वेगवेगळं राहणार. सहाशे ते तुम्हाला पंधराशे पर्यंत याच्यात पॅटर्न असणार माझ्याकडे.
ओके,
हे बघा, आता हा टिश्यू मध्ये शेला, याच्यात पण माझ्याकडे तीन चार व्हरायटी असणार आहे.
ओ हा तर फारच भारी आहे.
याच्यामध्ये हे जे बुट्टी आहे, बुट्टीच्या ठिकाणी तुम्हाला वेल, मोर, हंस.
हम्म हम्म अच्छा, म्हणजे दाट हवं तर दाट, विरळ हवं तर विरळ असं.
हो हो.
यावर पूर्ण तुम्ही इथे बघा, हे असं छान बुट्टा दिलाय.
आता हे जे पदरात जे डिझाईन दिलेलं आहे, ऑल ओव्हर जर अशी पूर्ण पाहिजे असेल तशी तरी मिळेल आपल्याकडे.
ओके, टिश्यू वाला. टिश्यू काय रेंजमध्ये येतो आपल्या इथे?
हो, टिश्यूमध्ये पण कसं आपल्याकडे साडेसहाशे पासून व्हरायटी पुढे.
ओके, जसं काम वाढणार तसं रेट वाढणार.
हो, तसं रेंज वाढणार.
आता पाहिला हा कितीचा आहे?
हा सहाशे पन्नासचा आहे मॅडम.
ओके
आता ह्याच्यात सहाशे पन्नास आहे, दुसरं साडेसातशेचं आहे, आठशेचं आहे, नऊशेचं आहे, हजाराचं आहे, असे रेंज वेगवेगळे.
ओके ओके.
झालं.